नमस्कार, मी जान्हवी जीवनज्योत, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आम्ही सगळ्या. हां, आणि जिल्हा परिषद प्रशालेमध्ये आम्ही सेंद्रिय पोषण आहारातील परसबाग सुरुवात केली आहे. आणि आम्हाला आधी धडधड वाटत होते की कसं होईल, म्हणजे आम्हाला जमणार का. त्यानंतर आम्हाला आमच्या गावातील सदस्य तात्या त्यांनी समजावून सांगितल्यावर आम्हाला एकदम छान वाटत आहे व आम्ही छान प्रकारे ही आखण करून त्यात बिया लावलेल्या आहेत.
माझं नाव रोहन लक्ष्मीकांत माने. आम्ही आठवी व नववीचे सर्व विद्यार्थी आहोत. आज आमच्या शाळेत सेंद्रिय पोषण परसबाग लावली आहे. पहिल्यांदा आमच्या शाळेत एक सर आलते, त्यांनी आम्हाला या पोषण बागेविषयी माहिती सांगितली काय. मग पुन्हा आम्हाला वाटत होते कसं लावावं, काय लावावं. मग त्यांनी सगळे आम्हाला खताची माहिती आणि त्यांनी दिली. मग पुन्हा
प्रमोद शिंदे
आणि तात्या यांनी आम्हाला सहकार्य केलं. या सगळ्यांची माहिती दिली. परसबाग ही कशी लावायची, ह्यात कोणते कोणते झाडं हे ते लावायचे. आज आम्ही या परसबागेत पूर्ण 20 प्रकारच्या भाजीपाला लावलेल्या आहेत.
नमस्कार, मी अमरीन हसन शेख, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे आणि ताज्या फळा भाज्या लावल्यामुळं का शरीर चांगलं राहील, आमचं HB वाढेल आणि आम्ही लावल्यामुळं बाकीची लेकरं पण खाणार.
आम्हाला खूप आनंद.
आम्हाला खूप आनंद होईल बाकीच्या लेकरांनी खाल्ल्यावर. सरांना सांगितलं आणि सरांना पण खूप छान वाटेल असं झाल्यावर.